Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Barrister Nath Pai यांचे जे विचार होते, त्यांनी आपल्या तरुण वयामध्ये ज्या पद्धतीनं सामाजिक बांधिलकी जपली, अशाच प्रकारे या समुदाय केंद्राच्या माध्यमातून त्यांचे विचार ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर या भागातील तरुण पिढी त्या विचारांचं आचरण करतील याची खात्री असल्याचं जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना सांगितलंय.
वेंगुर्ला तालुक्याचं भूषण असलेले बॅरिस्टर नाथ पै यांचं मेमोरियल या समुपदाय केंद्र या ठिकाणी सुरू होतं आहे. याचं उद्घाटन या ठिकाणी उद्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होतं आहे. आपण हे सुसज्ज असं बॅरिस्टर नाथ पै समुपदाय केंद्र या ठिकाणी पाहू शकता. आणि हे करण्यामागे नेमके काय हेतू होते किंवा हे करण्यामागे या ठिकाणी वेंगुर्ल्याच्या पर्यटनात कशाप्रकारे भर पडणार आहे, नेमकी संकल्पना कोणाची होती आणि कशाप्रकारे हे 2 वर्षामध्ये हे संपूर्णपणे समुदाय केंद्र उभं राहिलेलं आहे. बॅरिस्टर नाथ पै यांच्या आठवणींना या माध्यमातून उजाळा मिळणार आहे. त्याचप्रमाणे बॅरिस्टर नाथ पै यांनी जे काही समाजासाठी, त्याचप्रमाणे जे काही संपूर्ण महाराष्ट्रासाठी देशात खासदार म्हणून ते या ठिकाणी गेलेले होते आणि त्यांचं जो संपूर्ण वाटचाल आहे ती या दृष्टीने या समुदाय केंद्राच्या माध्यमातून जगासमोर येणार आहे, अधोरेखित होणार आहे. तर आपल्यासोबत ज्यांनी हे समुदाय केंद्र या ठिकाणी व्हावं याच्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असलेले या वेंगुर्ल्याचे किंवा जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिनजी वालावलकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमक्या कशा उद्देशाने आणि काय उद्देशाने हे सुरुवात केलेलं होतं. नमस्कार. आज या ठिकाणी एक सुसज्ज असं बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्र उभं राहिलेलं आहे. उद्या या केंद्राचं उद्घाटन आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारे याची सुरुवात झाली आणि संकल्पना कशा प्रकारे या ठिकाणी रुजली?
खरं तर मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून स्वतःला अतिशय अभिमान वाटतो. नाथ पैंच्या या ठिकाणी अदिती पै, ज्या या फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, ज्यावेळी वेंगुर्ल्यामध्ये आल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला अशा पद्धतीने नाथ पैजींचं स्मारक वेंगुर्ल्यामध्ये करायचं आहे आणि प्रथम या ठिकाणी पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे, तर आपण कशा पद्धतीने याची सुरुवात करूया म्हणून आम्ही दीपकभाईंकडे गेलो.
दीपकभाईंनी आणि याला सांगितलं की याला आपण पूर्णपणे सहकार्य करू. नाथ पैजींचं संपूर्ण भारतामध्ये त्यांनी संसदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची भाषणं आजही ऐकवली जातात. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यांचं भाषण ऐकण्यासाठी सातत्याने सभागृहामध्ये उपस्थित राहायचे, अशा पद्धतीचं पुस्तकामध्ये सुद्धा नोंद आहे. आणि अशा महान व्यक्तीचं जर स्मारक वेंगुर्ल्यामध्ये होत असेल तर त्याला पूर्णपणे आपण सहकार्य केलं पाहिजे, अशी भावना ज्यावेळी दीपकभाईंनी व्यक्त केली त्यावेळी दीपकभाई असतील, त्यावेळीचे पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील, त्यावेळीचे खासदार विनायक राऊत साहेब असतील, या सर्वांनी पुस्तक प्रकाशन सोहळा शाळा नंबर 1मध्ये ज्या ठिकाणी नाथ पैजी शिकत होते त्या शाळेमध्ये आम्ही पुस्तक प्रकाशन सोहळा केला. आणि या सोहळ्याच्या वेळीच सर्वांनी या ठिकाणी आश्वासित केलं की वेंगुर्ला नगरपालिकेच्या आरक्षण असलेल्या जागेवरती आपण अशा पद्धतीचं स्मारक करूया आणि या स्मारकाकरता जो जो निधी लागेल तो सन्माननीय पालकमंत्री म्हणून त्यावेळी उदय सामंत साहेबांनी, त्याचप्रमाणे दीपकभाई या स्थानिक आमदार म्हणून त्यांनी सांगितलं की जो जो पैसा लागेल तो मी राज्य शासनाच्या माध्यमातून, DPDCच्या माध्यमातून या ठिकाणी देईन. आणि अतिशय सुंदर असं आकर्षक त्याचं डिझायनिंग हे आर्किटेक्ट अमित कामत यांनासुद्धा धन्यवाद दिले पाहिजेत की वेंगुर्ल्याच्या शहराच्या दृष्टिकोनातून एक शहराला गतवैभव प्राप्त होईल अशा पद्धतीचं डिझायनिंग त्यांनी या वास्तूचं केलेलं आहे, आपण पाहताय. त्यामुळे ह्या वास्तूमध्ये खऱ्या अर्थाने 18 महिन्यामध्येच हा प्रकल्प पूर्ण झालेला आहे. आणि यामागे नाथ पै कुटुंबीयसुद्धा सातत्याने याचं पाहणी करत होत्या, त्यांच्याही सूचनांचा आदर केलेला आहे. अनेक लोकांनी काही सूचना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फोनद्वारे किंवा अन्य माध्यमातून दिल्या होत्या आणि खऱ्या अर्थाने चांगलं करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की उद्या उद्घाटन झाल्यानंतर जो उद्देश, जी भावना नाथ पै कुटुंबियांची आहे त्याच्याकरिता वेंगुर्ला नगरपालिकेने तर आम्हाला सहकार्य केलेलंच आहे. वेळोवेळी ज्या ज्या गोष्टी वेंगुर्ला नगरपालिकेनं सांगितल्या त्या त्या सूचना केल्यानंतर त्यांनी त्याप्रमाणे त्याचं पालन केलं आणि त्यांचा मोठेपणा आहे. तत्कालीन नगरपालिकेच्या बॉडीनेसुद्धा जे जे ठराव लागतील ते ते ठरावसुद्धा या हे स्मारक होण्याकरिता, जमीन हस्तांतरण होण्याकरिता, त्याची परवानगी घेण्याकरिता सर्व सहकार्य हे सर्वांनी केलं. त्यावेळी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनीसुद्धा हे सहकार्य केलं. त्याचमुळे हे वेळेपूर्वी या ठिकाणी पूर्ण होऊ शकलं. मला खात्री आहे भविष्यामध्ये त्यांची असणारी लायब्ररी आपण या ठिकाणी केलेली आहे. लायब्ररीमध्ये त्यांची पुस्तकं ठेवलेली आहेत आणि अदर ॲक्टिव्हिटीजसुद्धा ह्या नाथ पैजींच्या नावाने आम्ही या ठिकाणी या भागातील युवकांना, युवतींना, वेगवेगळ्या लॉ कॉलेजमधले असतील सगळ्या मुलांना या ठिकाणी आणून त्यांचे विचार या ठिकाणी आम्ही त्यांना सांगणार आहोत, त्यांना दाखवणार आहोत. त्यांचे काही चित्रफिती आहेत त्यासुद्धा आम्ही त्यांना दाखवणार आहोत.
आणि आम्हाला खात्री आहे हे सगळं पाहिल्यानंतर, हे सगळं बघितल्यानंतर थोडं तरी परिवर्तन, थोडं तरी विचारांमध्ये बदल, जे विचार जे आचार नाथ पैजींचे होते, त्यांनी जे समाजासमोर जे आपल्या तरुण वयामध्ये ज्या पद्धतीनं ते प्रेझेंट होत होते, लोकांमध्ये मिसळत होते, सामाजिक बांधिलकी जपत होते, या पद्धतीनंच त्यांचे विचार ऐकल्यानंतर या भागातील युवक युवती खऱ्या अर्थाने त्या विचारांचा जोड घेतील याची मला खात्री आहे. आणि याच्याकरिता ज्या ज्या गोष्टी लागतील त्या पूर्ण करण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता त्याच्यामागे उभा राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
साधारण किती निधी खर्च करून हे या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? कारण भविष्यात याला पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा एक पर्यटनाची सुद्धा वाढ होणार आहे वेंगुर्ल्यातल्या, तर काय सांगाल निधीबद्दल काय?
खरं तर पूर्वी ह्या स्मारकाचा जो प्लॅन केला त्यावेळी फक्त सुमारे 1 कोटीचा होता. भविष्यामध्ये नाथ पै कुटुंबियाबरोबर चर्चा केली, काही आर्किटेक्टबरोबर चर्चा केली आणि चर्चेतून अतिशय सुंदर असं होण्याकरता हा खर्च 1.5 कोटी 2 कोटी म्हणता म्हणता 1.75 2.75 कोटीवर गेला. आणि DPDCमधून जिल्हास्तरीयमधून याला जवळजवळ सुमारे 93 लाख मिळाले आणि राज्य सरकारच्या माध्यमातून दीपकभाईंनी प्रयत्न करून सुमारे 2 कोटी म्हणजे सुमारे 2.75 कोटी रुपये एवढे याला खर्च केलेले आहेत. भविष्यामध्ये सुद्धा थोडागामी या ठिकाणी मोठी लाईन, इलेक्ट्रिकची लाईन होती, ती लाईनसुद्धा शिफ्ट करण्यासाठी सुमारे 10 ते 12 लाख रुपये खर्च झाला. आणि मला वाटतं की भविष्यामध्ये सुद्धा जर काही खर्च लागत असेल तो सुद्धा आम्ही दीपकभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी करू, जेणेकरून या कलादालन केंद्रामध्ये आल्यानंतर प्रत्येक पर्यटकाला येणाऱ्या प्रत्येक नाथ पैजींच्या ज्या आठवणी आहेत त्यांचा उजाळा होईल, त्यांचं मार्गदर्शन लाभेल, त्यांनी केलेली कामं, त्यांनी लिहून ठेवलेली पुस्तकं वाचल्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांना त्याचा आनंद मिळेल. याच्याकरिता जे जे काही लागेल ते परिपूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध असणार आहोत. याबद्दल मला खात्री आहे की खऱ्या अर्थाने या ठिकाणी आल्यानंतर माणसाला समाधान वाटेल एवढं आम्ही नक्की करू.
निश्चितच नाथ पै समुदाय केंद्राचा हाच उद्देश जो आहे तो त्यांनी सांगितलेला आहे की अनेक देशभरात नाथ पै प्रेमी पसरलेले आहेत आणि ते या ठिकाणी येतील. अनेक युवक असतील, युवती असतील, अनेक पर्यटक असतील, ते या ठिकाणी येतील, नाथ पैंचे विचार वाचतील, त्यांची पुस्तकं वाचतील, त्यांनी जे संपूर्ण जगासमोर जे त्यांचे विचार मांडले ते वाचतील आणि या ठिकाणून एक विचारांची देवाणघेवाण होईल असं मत या ठिकाणी सचिन वालावलकर यांनी व्यक्त केलेलं आहे. निश्चितच याचं उद्घाटन उद्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि यानंतर पुढे या संपूर्ण समुपदाय केंद्रामध्ये अनेक विद्यार्थी असतील, लॉ कॉलेजचे विद्यार्थी असतील, यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम घेतले जातील आणि निश्चितच हा एक वेंगुर्ला तालुक्याच्या पर्यटनात, वेंगुर्ला शहराच्या पर्यटनात एक मैलाचा दगड ठरेल असं यावेळी सचिन वालावलकर यांनी व्यक्त केलेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.